इकडे ये, इकडे ये तू. ये. कधी कधी आहे ना असले मूर्ख आणि नालायक लोक भेटते तर की त्याची गिनत नाही बघा. आता तुम्ही म्हणता संगीताई तुम्ही आज हाय हॅलो नाही करता डायरेक्टच मूर्ख मूर्ख लगे लागले म्हणायला होय. तर एवढं म्हणजे ह्या असे लोक आहेत भावना बहीण तर काय सांगू, त्यांना काय वाटतंय माहिती का, समोरचा गरीब आहे तर त्याला आपण काही पण बोलू शकतोय. यांना थोडंफार शिक्षण भेटलंय काय माहीत असतंय का नाही काय, पण त्यांना आपले सुशिक्षित चांगले चांगले जरा कपडे घातले की त्यांना वाटतं आम्ही अंबानीची आवलाद आहोत का काय काय माहिती. समोरच्याला तुच्छ समजित, तुच्छ असे करतात. तर पहिलं तुम्ही ही क्लिप बघून घ्या आधी, मग मी तुम्हाला सांगते काय झालं तर. बघा हे मॅनर्स बघा, याच्या मला किती मॅनर्स आहे भावांनो बहिणींनो बघा. जालन्याचं आहे हो आणि मॅनर्स दाखवायला लागलाय मला बघा. हा 10 मिनिटं हे नालायक माणूस, याला अक्कल आहे का थोडी तरी? ये इकडं, इकडं ये, इकडं ये तू, ये. तर पाहिली ना भावांनो बहिणींनो तुम्ही क्लिप. झालं असं की काल आहे ना आम्ही दवाखान्यामध्ये गेलो होतो. तुम्हाला माहिती आहे मी पाठ हे दुखती ना आणि सांडगे हे टाकून तर जरा थोडी जास्त तकलीफ झाली मला. मला बसू द्या खाली. तर थोडी जास्त म्हणजे डॉक्टरनी तर मला ते हे सांगितलेलं आहे काय आपलं नाही का ते काय म्हणते त्याला वात सांगितलेलं आहे. आणि जर असं काम बी असं जास्त केलं ना तर मग दुखत आहे, ठणकत आहेत हातपाय, हा दुसरं काय नाही. तर मग ते सांडगे टाकून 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 हे असे हात पाय मग अशी मान अशी दुखू लागली होती लय. म्हणलं चला जाऊ दवाखान्यात. दवाखान्यात गेलं काय झालं माहिती आहे का, आम्ही 1 घंट्यापासून डॉक्टरची म्हणजे ती चिठ्ठी काढली आणि नंबर होते ना पुढं, तर त्याच्यामुळं आम्ही 1 घंटा डॉक्टरची वाट पाहिली आहे. तर 1 ते 2 घंटा. आणि मग आमची माझ्या आधी एक बाई होती अजून, तर तो काय म्हणला आणि ते कंपाऊंडर काय म्हणला, ताई तुम्हाला जायचं असलं तुम्ही जा म्हणे, आधी मी नंतर हिला पाठव, या ताईला पाठवतो. तर म्हणलं नको नको दादा, म्हणलं कसं आहे त्याच्या नंबरशीर पाठव म्हणलं, त्यांच्यावाला नंबर आहे त्यांना पाठव, मी नंतर जाते म्हणला. तर हे म्हणा ते दादा म्हणला ठीक आहे. आणि मग त्या बाईचा नंबर झाला आणि मी गेले. डॉक्टरनी मला 2 गोळ्या दिल्या, हे काय नाही दिलं बरं काय जास्त म्हणजे मेडिकल, पण ते म्हणले आधी ह्या 2 गोळ्या खाऊन बघा, मग मी तुम्हाला पुढचं मेडिकल देतो. त्यांनी तपासलं आणि 2 गोळ्या दिल्या मला आणि म्हणले 10 मिनटं बाहेर बसा. म्हणलं ठीक आहे सर, मी म्हणजे चक्रा बिकरा येत असले तर सांगा म्हणे गोळ्यानी काही. तर म्हणलं ठीक आहे. मी 10 मिनटं म्हणजे म्हणलं चला आता 10 मिनटं बसायचं. गोळ्या खाल्ल्या मी आणि बसले. मग तितक्या डॉक्टरांना म्हणजे काहीतरी काम होतं आणि जेवायला जायचं होतं त्यांचं, म्हणजे वेळ होता दुपारचा 2 वाजताचा. तर ते 2 वाजता जेवायला गेले आणि तितक्यात म्हणजे अर्धा एक तास 2 तास 2 तास धरून चला, त्यांचे मित्र पण कोणतरी आले ते डॉक्टर साहेबांचे, तर ते तिथं बोलत होते. 2 घंटे भावांनो बहिणींनो, 2 घंटे तिथं लागले, तरी पण आम्ही तिथं बसलेलो 2 घंटे. तर मी डॉक्टरला आपलं सॉरी दाजीला काय म्हणलं, दाजी मला भूक लागले बोललं, मला काहीतरी खायचं आहे. तर बोलले काय दाजी, बोलले काय खायचं? मी म्हणलं चहा पाजा. मग आम्ही चहा प्यायला गेलो, नेमकं चहा प्यायला गेलो होतो. 2-3 तास आम्ही त्या खुर्चीवर बसून, 3 तास डॉक्टरांची वाट बघत आम्ही गेलो होतो. आणि नेमकं चहाच पेली मी एक कप भरभर का भावना बहिणी चहाच. तितक्यात हे दोघं जण सुशिक्षित, स्वतःला लय सुशिक्षित समजत, नालायक मूर्ख साले, यांना अकलीचा पत्ता नाही थोडा पण, कसं लेडीजला बोलावं किंवा एखाद्याला कसं बोलावं. ते म्हणतात ना सुशिक्षित, आणि ते कपडे घातल्याने काय माणूस खरंच सुशिक्षित नसते होत. ज्याची लायकी ती असती का तीच असती त्याची लायकी, हो की नाही? तुम्ही किती कवरून कपडे घाला चांगले चुंगले, पण तुमची जी लायकी असती का आतून तीच असती, ती बराबर निघणार बाहेर. होय, तुम्ही किती कवरून जर सुशिक्षित दिसले तर. ते हे दोघं जण आले आणि तिथं खुर्चीवर बसले. आता मग डॉक्टर आले तर मी चालले. तर याला काय वाटलं माहिती आहे, त्या लोकांना दोघाला वाटलं आता ही आत्ता आली इकडून आणि लगेच घुसायला लागली. तर मी म्हणलं दादा मी 3 घंट्यापासून बसलेले, म्हणलं इथं मला फक्त डॉक्टरला विचारायचं आहे की बाबा डॉक्टर साहेब मला त्या गोळीने चक्कर नाही आली, मी जाऊ शकते का घरी? कारण की डॉक्टर बोले जर समजा तुम्हाला चक्कर नाही आली गोळी तर जाऊ शकता, तर मला विचारून जा जायच्या आधी, कारण की मेडिसिन लिहून द्यायचं आहे तुम्हाला. तर मला ठीक आहे. तर मग मी मला दादा मला फक्त विचारायचं आहे ना, दादा बोलते मी त्याला, दादा दादा म्हणून बोलायला लागले मी त्याला. हां, पण त्याला किती माज आहे बघा की, किती माज महिना आलेला आहे त्याला. आणि मग जर एखाद्याचा आमच्यासारख्याचा आहे का नुसता बोबाटा बोबाटा होतोय, काय म्हणते तर की हेच भांडणं करतात, हेच भांडणं करतात असं म्हणते, तर म्हणतात का नाही? बळच कोणी कधी कोणा संग भांडणं करीत नसतंय, त्याला काहीतरी मुद्दा, त्याला काहीतरी कारण असतंय, हाय की नाही भांडणं बहिणू? आणि मला इंस्टाग्रामवर एक जण त्याच्यावर कमेंट टाकलेली आहे की एक हाताने टाळी नाही वाजत. तर अरे नालायक बदग्या, तुझ्या माईला जर तू नालायक बाई म्हणला असता तर तू काय म्हणला असतास होय? त्याच्या पाया पडला असतास का त्या माईला त्याच्यापाशी नेऊन ठोकीला असतं होय? सांग बरं. इंस्टाग्रामवर एक जण मला कमेंट टाकली, जाऊ द्या ते, राहू द्या ते इंस्टाग्रामचे कुत्रे मला घाण घाण कमेंट टाकतात, सगळेच टाकतात, काय बात नाही. चांगले नाही टाकीत बरं का, ज्यांना माहीत आहे की मी कशी आहे ते मला कधीच घाण नाही कमेंट टाकीत, कधीच नाही. मग भाऊ बहीण चांगले आहेत, काही काही आहेत बदगे किडे. तर अरे बापरे एवढा मी म्हणते दादा मला प्लीज. तर मग मी गेले आतमध्ये आणि तेवढंच विचार, एक सेकंद पण नाही लागला. डॉक्टर बोलला ताई तुम्हाला गोळ्याची गरज नाही आता, मी तुम्हाला नंतर गोळ्या लिहून देतो, तुम्ही जावा घरी, आता काय गरज नाही मला तुम्हाला गोळ्या बिळ्याची. तर म्हणलं ठीक आहे सर. त्यांनी दोन तीन गोळ्या लिहून दिल्या ॲसिडिटीच्या, म्हणले हेच घ्या. आणि मी बाहेर आले, तितक्यात या दोन माणसांनी दाजीला आहे ना शिवीगाळ केली भावांनो बहिणो.
मग तुम्ही सांगा, एक माणसा ते दाजी त्यांना कसं वाटलं माहिती आहे का? आता मी जर शिवीगाळ केली, तुम्ही म्हणता सांगितलं मग दाजीना काम नाही शिवीगाळ केली, दाजीना काम नाही आणलं, तर कसं होतंय माहिती आहे का? मी दाजीला म्हणते हजार वेळेस की दाजी ह्या बघा कुठं गेलं ना तर भांडणं कर जाऊ नका, भांडणं कर जाऊ नका. म्हणजे मला भीती वाटते, कारण की दाजीला काय सहन होत नाही आहे बोलणं कोणाचं, डायरेक्ट खाण्याला सुरुवात करते. मला ही भीती वाटते बघा, दुसरं काय नाही. तर मी दाजीला आधीच सांगून ठेवत असते, घरून निघायच्या आधीच, दाजी कुठं भांडणं नाही करायच्या अशी म्हणते. दाजी शांत बसलाय बिचारा आणि त्याने आहे ना दाजीला शिव्या द्यात. मग तुम्ही सांगा, हां मी बाहेर आले दाजी गपची आणि ते गेले आतमध्ये बरं का. मग मी दाजीला ते कंपाऊंडर बघत होतं दाजीकडे, मग मी दाजीला म्हणलं काय झालं दाजी? तर बोले अरे ते मला मूर्ख नालायक बोललेत म्हणले, मला म्हणतात बिनडोक तुला अक्कल आहे का असं तसं. म्हणलं हा असं, म्हणलं ठीक आहे थांबा. मग मी बाहेर थांबले. मग ते दोघं जण आले तर मी म्हणलं ए काय म्हणलात रे मूर्ख आहे हो, म्हणलं अरे बिनडोक आहे हो, काय म्हणलात रे? तर मला म्हणतो ए बाई तुला मॅनर्स आहे का म्हणे बोलायचं. मग आता बरं समजलं मॅनर्स बोलायचं. जेव्हा तुम्ही दुसऱ्याला बोलताय तेव्हा नाही तुम्हाला मॅनर्स शिकवलं तुमच्या मायबापानी, नाही शिकवलं का? स्वतःला कशी लागली बात? मी म्हणलं, मग मी डायरेक्ट शिवाय दिला, म्हणलं होय रे तुला अक्कल आहे का, म्हणलं होय रे मी तुला दादा म्हणले, म्हणलं दादा दादा मला एक किती किती सेकंद लागला, एक सेकंद लागलाय म्हणलं, त्याच्यातच तुम्ही माय फळफळायला लागली, म्हणलं होय रे लय फळफळली काय म्हणलं तुम्ही माय याच्यामध्ये एक सेकंदामध्ये. हां मला म्हणते तुला मॅनर्स आहे का, ए बाई तुला मॅनर्स आहे का बोलते. म्हणलं मला मॅनर्स शिकवतोस का, म्हणलं तू शिव्या देतोस म्हणलं लोकायला आणि मला मॅनर्स शिकवतोस का, अरे बदगे म्हणलं इकडे इकडे माझ्या अंगावर पुन्हा धावून यायला लागलाय. म्हणलं तू इकडेच ये म्हणलं. त्याच्या मागं कॅमेरा घेऊन पळत होते 10-15 मिनिटं भावनो बहिणो. पळून गेला, असा पळून गेला तर फिरून आला तर त्यांनी मागच बघितलं नाही त्यांनी. म्हणजे बघा भावनो बहिणो लोकांचं कसं आहे, किती नालायक बेशरम लोक आहेत तिथं, स्वतः शिव्या देते तर आणि दुसऱ्याला काय म्हणतात माहितीये का, मेहनत आहे का तुम्हाला बोलायचा. म्हणजे मेहनत म्हणजे यायच्या शिव्या खाऊन घ्यायच्या काय? हा का आता आम्ही गावाकडचे लोक म्हणून काय? हा यांना दोन शब्द म्हणजे यांना दोन वर्ग शिकले यायने की हे लय मोठे झाले काय, ढेकळाचे शिकलेत का बारायचे साले. मग आता म्हणले असते मग तर अशी गोष्ट आहे काही. मग मी त्याला सोडलं नाही भावना बहिण, त्याला अशा शिवी गाळ केली. मग गावाकडची शिवी गाळ माहिती ना, मग मला आता याला शिकवते मी गावाकडचं मॅनर्स कसं असतं तर मला आहे की नाही. येदूळ दादा दादा बोलत होते, दादा दादा बोलणंच बिनचारले, दादा दादा, पण दादा कशाच ऐकायला, दादाला वाटलं मी लयच पैलवान झालो, आ मी लयच बॉडीवान आहे, आ मला बॉडी आहे लय आणि मी काय कोणाला पण मी श्रीमंत आहे लय. ढेकळाचं श्रीमंत आहे का सांगा तुम्ही? श्रीमंत असो का कोणी असो होय, समोर जर कोणी आपली लायकी काढेल ना त्याची पण लायकी दाखवायची, खरं का खोटं बानू? तर मग ही अशी गोष्ट आहे. मग त्याला असं धुतलं पार वजडीवाणी, असं धुतलं भावनं बहिणो, कळा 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 कळा, तर त्याचं नियच नाही.
असा पळायला लागला. मग म्हणजे डॉक्टर पण आला. डॉक्टर बाई म्हणता, ताई जाऊ दे, जाऊ दे. म्हणलं, सर, ते आम्हा मूर्ख म्हणायला लागलाय म्हणलं. हा, आणि मग कोण्या माणसाला कसं बोला, ठीक आहे बाबा, हा त्याच्यापेक्षा मोठेच ना आम्ही. मग याच्या माईनं काय शिकवलं याला? याच्या माईनं मोठ्याल्या माणसाला मूर्ख बोलायचं शिकवलंय का फेसकाटीनं? सांगा बरं तुम्ही. त्याला म्हणलं, तो खानदान मूर्ख, तो बाप मूर्ख, तुम्ही माय मूर्ख म्हणलं. अरे फेसकाटीच्या आवलादी म्हणलं. त्याच्या मागच पळत होते 20 ते 25 मिनिटं त्याच्या मागं पळत होते भांडणं बिणं कॅमेरा घेऊन. म्हणलं, ये ये म्हणलं, माझ्याकडे मला मारायला यायला होता. म्हणलं, ये ये ये, तू मला मार म्हणलं, तुला दाखवते ये. कोण्याही त्यांना काय वाटतंय, लेडीजला समजा आपण आरतुर बोललो किंवा चढलो त्याच्यावर, असं केलं हा काय असं तसं, तर लेडीज भेटत त्यांना असं वाटतंय. पण असं समजू नका, प्रत्येक लेडीज आहे ना भेटणारी नसती. एखादी लेडीज आहे ना अंड पिळणारी असती, समजलं ना? हा, आता अंडाला झोका बांधून सैना खेळणारी असती. खरं का खोटे भांडण बहीण? गावाकडच्या लेडीजचा नाद नाही करायचा. आम्ही गावाकडच्या बायका आहे ना, भले तुम्हाला दिसतो ना खराब पतले, पण आमच्यामध्ये आहे ना लय ताकद असती, समजलं काय? मला याने नुसतं यावा म्हणलं इकडं. मग गेला सांगा, त्याच्या खुर्ची नाही डोक्यामध्ये घातली असती तर मग नका फिरून ठेवली. मला मारायचं तुम्हाला असं वाटतं की अशी दिसती लय ना, म्हणजे तशी तर मी नाजूकच आहे म्हणा, तसं काय नाही. पण मला मारायच्या टायमाला ताकद येते भान बहिण, खरी गोष्ट सांगते. माझ्या अंगात का चंद्रमुखी घुसती का काय काय माहित. मारायच्या टायमाला बघा, हा लय हानते मी धरून. अशी तुम्हाला लय दिसते नाजूक, मी लय नाजूक. तुम्हाला संगीताई लय गरीब आहे आणि लय म्हणजे शक्ती नाही हिच्या अंगात. चार चार बायाला हाणलेलं आहे मी एक एक चार चार बायाला, समजलं काय? त्याच्यामुळं आहे ना, असू दे ना समोरचा किती कपायलवान असताना असू दे, माणसाच्या मनामध्ये हे पाहिजे काय, याला समोरच्याला कसं हरवायचं आणि कसं हाणायचं. तर कधी पण ध्यानात ठेवायची बात, आपल्याला जर कोणी नालायक मूर्ख बोलत असेल किंवा आपल्याला जर कोणी खाली टाकून टाकून बोलत असेल ना, आपण ऐकून नाही घ्यायचं. खरे का खोटे भांडू बहिण? गलती मही नव्हती. मी दादा दादा म्हणायला लागले दादाला, दादा दादा बिंदू वरप्या दादा, पण दादा कायच. बस चला, नक्कीच टाका एक एक कमेंट भांडू बहिण. चला, लव you सगळ्यांना. लय मोठा कॅमेरा, लय मोठा व्हिडिओ झाला.